ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय श्रीरामचा जयघोष करीत मंगळवारी अंबरनाथ शहरात मंगल अक्षता कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने महिला डोक्यावर कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. श्रीराम जन्मभूमी मंदिरात प्राणप्रतिष्ठान सोहळा काही दिवसात होणार आहे. या पार्श्वभूमीवर मंगल अक्षता कलश पूजन व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही शोभायात्रा अंबरनाथच्या Reliance residency, royal flora, Acharya Anand, JP symphony, जुना अंबरनाथ गाव मार्गे पुन्हा रिलायन्स रेसिडेन्सी परिसरात संपन्न झाली. 22 जानेवारी रोजी राम जन्मभूमी मंदिर लोकार्पण सोहळ्यादरम्यान नागरिकांनी घराजवळ दीप प्रज्वलित करून रांगोळी काढण्यात यावी, तसेच आरतीचे नियोजन करण्यात येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.